नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापूस बाजार भाव. मित्रांनो, आपल्या चॅनलला बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे बाजारभाव अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत कापसाला किती दर मिळत आहे आणि कोणत्या बाजार समित्यांमध्ये कापसाची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापूस बाजार भाव. सर्वप्रथम बाजार समिती अमरावती येथे आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती संगमनेर येथे आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळत आहे पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो येथे सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती सावनेर येथे आवक तीन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तसेच बाजार समिती आपल्याकडे भद्रावती येथे आवक आठशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती समुद्रपूर येथे आवक पंधराशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वडवणी आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे नव्वद रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.